आमच्या पक्षाकडून 3 ते 4 ठिकाणी बंडखोरी झालेली आहे आणि ते बंडखोरांवरती कारवाई ही लवकरात लवकर करण्यात येईल आणि अन्य कोणी समजा बंडखोरी केलेली असेल किंवा अपक्ष उमेदवार राहिलेले असेल त्याचा ह्या महायुतीवरती काही परिणाम पडत नाही. मी तुम्हाला मगाशी देखील सांगितलं की आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार 4000पेक्षा जास्त मतं घेऊन, अधिकची मतं घेऊन निवडून येईल याची मला पूर्ण खात्री आहे. कालच मला माझ्या आमदारपदाचा पदभार स्वीकारून 1 वर्ष पूर्ण झालं, त्यामुळे मी सर्व राजापूर, लांजा, साखरपा मतदारसंघातील माझ्या सर्व मतदारांना आभार मानतो, तसंच शुभेच्छा देखील देतो. आज आम्ही आमच्या लांजा नगरपंचायतच्या महायुतीच्या माध्यमातून पक्ष कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे. मला या ठिकाणी पूर्ण खात्री आहे की महायुतीच्या माध्यमातून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खासदार नारायण राणे साहेब, माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून आम्ही जे महायुतीचं या ठिकाणी जे पॅनल तयार केलं, जे 17 उमेदवार नगरसेवक म्हणून आहेत आणि एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे, हे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील याची मला पूर्ण खात्री आहे. राजन साळवी साहेब होते, अविनाश लाट साहेब होते, यांनी देखील ह्या आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यामुळे महायुतीची ताकद अधिक वाढलेली आहे. त्याच्यामुळे आमच्या ह्या नगराध्यक्षाचा उमेदवाराचं मताधिक्य सुमारे 4000पेक्षा अधिक असेल ही मला पूर्ण खात्री आहे. आणि 17च्या 17 उमेदवार हे फार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. लांजा शहराचा पूर्णपणे रोडमॅप तयार आहे. या ठिकाणी ज्या मूलभूत गरजा आहेत ह्या बऱ्याचशा मूलभूत रस्ता असेल, पाणी असेल, या गरजा आपण मागील वर्षामध्येच याला मंजुरी दिली असून त्याची कामं देखील सुरू झालेली आहेत. लांजाच्या मध्यवर्ती भागामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा जो लोकांना अपेक्षित होता तो शिवाजी महाराजांचा पुतळा देखील उभारण्याचं काम आपण लवकरात लवकर हाती घेणार आहोत. आपल्याला लांजा शहराकरता 1 कोटी रुपये मंजूर झाले आहेत आणि ते देखील काम लवकरात लवकर हाती घेण्यात येणार आहे. महायुतीच्या सरकारमार्फत गेल्या वर्षी या ठिकाणी ऑडिटोरियमला पैसे मंजूर झालेले होते, परंतु जागेअभावी आपण ते ऑडिटोरियम बांधू शकलो नाही. परंतु जागा दुग्ध विकास खात्याकडून आपल्याकडे घेण्याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्याला देखील लवकरात लवकर आपल्याला यश येईल. शैक्षणिक क्षेत्र असेल, आरोग्य असेल, क्रीडा क्षेत्र असेल, यामध्ये देखील आम्ही भरीव काम करणार आहोत. लांजा शहराला एक सुंदर कला दालन देणं ही आम्ही याला प्रायोरिटी ठरवलेली आहे. तसंच लांजा शहराचा विस्तार देखील आता मोठ्या प्रमाणात होतो. या ठिकाणी नवीन इमारती देखील बांधल्या जात आहेत आणि आपल्याला जे अग्निशामक दलाची या ठिकाणी वाहन नसल्यामुळे अडचण भासते, ही अडचण देखील आपण दूर करणार आहोत. लांजा शहरामध्ये ऐतिहासिक तळी सरोवर जे आहेत त्याचं सुशोभीकरण असणे किंवा स्वच्छता असणे हे देखील आपण करण्याचा भाग घेतलेला आहे, जेणेकरून हे पर्यटन हा देखील आपला त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली जी पाणी पुरवठा योजना आपली जी होणार आहे, ही योजना आम्ही सौर ऊर्जेवरती करणार आहोत आणि ही सौर ऊर्जेवर केल्यामुळे याची पाणीपट्टी लोकांना कमी बसेल, मिळेल. कोणत्याही खोट्या गोष्टीवरती विश्वास ठेवून कोणालाही मतदान करू नये, कारण लोकांची पद्धत अशी झाली आहे की खोटं बोलायचं आणि लोकांच्या मनावरती राज्य करायचं. परंतु डीपीचा जर विषय आपण घेतला तर मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो की डीपीमध्ये आपल्याला ज्या सुधारणा आवश्यक आहेत त्या सुधारणा केल्या जातील आणि ज्या सुधारणा आवश्यक होत्या त्या सुधारणा त्या डीपीमध्ये केलेल्या आहेत. जे अनावश्यक रस्ते होते, 9 मीटरपेक्षा जास्त रस्ते, हे वगळण्यात आलेले आहेत. तसंच NDZ no development zone हा पूर्ण लांजा कुवे शहरावरचा काढून टाकण्यात आलेला आहे. आणि ज्या वैयक्तिक अडचणी होत्या ह्या 100% वैयक्तिक अडचणी त्या दूर झालेल्या आहेत. ही त्रुटी जी होती ही त्रुटी त्या ज्याने डीपी प्लान बनवला त्याची होती, त्याच्यामुळे ही त्रुटी दूर केलेली आहे आणि हा अतिशय सुंदर आणि सगळ्यांना आवडेल असा डीपी प्लान हा आपल्याला दिला जाईल. आणि त्याच्यातूनच समजा एखादी कुठे नजर चुकीने जरी चूक राहिली असेल ती देखील दुरुस्त करण्याचा या ठिकाणी मी आपणास शब्द देतो.
आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.